सर्वांना नमस्कार. स्वागत आहे श्रावणगंध या आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुझं माझं जमेना, तुझ्या वाचून करमेना, अंतिम भाग. अर्जुनने त्याच्याकडे बघितलं. त्याच्या डोळ्यात वेडसरपणाची झाक दिसत होती. त्याच्या अचानक येण्यानं राजश्री घाबरली. तिच्या खरेपणाची साक्ष इथेच अर्जुनला पटली होती. आत ठेव. असं कसं आत ठेवू? मी सगळ्यांची बाजी लावली आणि शेवटच्या क्षणी सगळं तुला. प्रज्वल, तो म्हणतो आहे ना सगळं तुझ्या नावावर करून देणार, मग कशाला हवं ते पिस्तूल? राजश्री मध्ये पडली. मला या सगळ्यात कोणीच वाटेकरी नको आहे. मी उद्याच मायाला घेऊन घर सोडतो. अर्जुन मायाच्या दिशेनं जाऊ लागला, पण प्रज्वलला वाटले तो त्याच्या हातातलं पिस्तूल घ्यायला येतो आहे. त्याने गोळी चालवली. गोळी अर्जुनला लागली आहे असं वाटून माया जोरात ओरडली, पण तोपर्यंत राजश्री मध्ये आली होती. वहिनी! माया तिला धरायला पुढे झाली. अर्जुनने प्रज्वलच्या हातावर जोरात मारलं. त्याने त्याच्या हातातलं पिस्तूल दूर उडालं. अर्जुनने प्रज्वलच्या जोरात कानाखाली मारली. तुला समजतं तरी का तू काय करतो आहेस ते? पैशासाठी तू एवढ्या खालच्या पातळीवर उतरलास? लाज वाटते तुला भाऊ म्हणायची. अर्जुन राजश्रीकडे वळला. तिच्या खांद्याला गोळी चाटून गेली होती. माया, डॉक्टरांना घरी बोलावून घे, गरज आहे म्हणावं तुमची. तू मला मारलंस या प्रज्वलला? प्रज्वल बडबडू लागला. अर्जुनने त्याला बेशुद्ध केलं आणि एका खोलीत डांबून ठेवले. तोपर्यंत डॉक्टर आले होते. त्यांनी राजश्रीची जखम बांधली. अर्जुन, जखम नक्की कशाने झाली? त्यांनी गंभीरपणे विचारले. डॉक्टर, ते मी सांगतोच, पण त्याआधी अजून एक गोष्ट दाखवायची आहे. अर्जुनने त्यांना प्रज्वलला दाखवलं. याला असं बांधून का ठेवलं आहे? डॉक्टर, त्याने आत्ताच वहिनीवर गोळी चालवली. मला थोडा प्रॉब्लेम वाटतो आहे. अर्जुनने अप्रत्यक्षपणे सांगितलं. हे जरा गंभीर आहे. हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करायचं का? तुम्ही सुचवा. त्याचा मानसिक तोल ढळला असेल तर सध्या तरी तेच बरं पडेल. म्हणजे तो वेडा झाला आहे? ते मी कसं सांगू? आपण हॉस्पिटलमध्ये जाऊन आधी बघूयात, नंतर काय ते ठरवू. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार अर्जुनने प्रज्वलला हॉस्पिटलमध्ये ठेवलं. त्याचा मानसिक तोल ढळला होता. त्याला उपचाराची गरज होती. राजश्रीची जखम बरी होईपर्यंत माया तिची काळजी घेत होती. मुलांना बाबा काही दिवसांसाठी बाहेरगावी गेले आहे असं सांगितलं गेलं. विश्वासरावांचे कार्य घरातल्या घरातच करण्यात आलं.
Thank you. Sari नेसण्याचा प्रयत्न करणाऱ्या मायाला अर्जुनने पाठून कवटाळलं. कशासाठी? मला साथ देण्यासाठी. अर्जुनने हलकेच तिच्या मानेवर ओठ टेकवले. दूर जा पाहू, ही काही वेळ आहे का? माया लटक्या रागानं म्हणाली. प्रेमाला काळवेळ काही नसते, अर्जुन मिठी घट्ट करत म्हणाला. माया देखील दोन क्षण त्याच्या कुशीत विसावली. आपल्याला जायचं आहे ना? मायाने अर्जुनला विचारले. पण तू अशी येणार? अर्जुनने आरशात बघत विचारले. त्याचा हात तिच्या पोटावर होता. मायाने समोर बघितलं. पुढे आलेल्या पोटावर तिची अर्धवट नेसलेली साडी बघून तिलाच हसू आलं. तुमच्यामुळे होतं हे असं. तिने त्याला चापट मारली. हळू ना, लागतंय मला, अर्जुन ओरडला. मागून घ्या मग, माया त्याला दूर ढकलत साडी नेसत म्हणाली. तिचं आवरून होईपर्यंत अर्जुन शांत बसला. तिचं आवरून होताच दोघंही हातात हात घालून बाहेर पडले. तिला जपत तो खाली आला. मुलं आणि राजश्री हॉलमध्ये बसले होते. गेले 6-7 महिने घरात काय चाललं आहे याचा थोडाफार अंदाज मुलांना आला होता. ते दोघंही खूपच शांत झाले होते. अर्जुनने त्यांना जवळ बोलावले. दोघंही येऊन त्याला बिलगले. अर्जुनने राजश्रीकडे बघितलं. वहिनी, तुमचा निर्णय ठरला आहे का? हो, राजश्री म्हणाली. मुलांनो, आता बाबा येतील, त्यांना जास्त त्रास देऊ नका, समजलं? अर्जुन मुलांना म्हणाला. हो काका, मुलं म्हणाली. तोच बाहेर हॉर्न वाजला. समीर प्रज्वलला घेऊन आला होता. प्रज्वल आत आला. अर्जुनने त्याच्याकडे बघितलं. प्रज्वलचे डोळे शांत दिसत होते. प्रज्वल राजश्री जवळ गेला. मी केलेले अपराध क्षमा मागण्यायोग्य नाहीत, तरी मला माफ करशील? ही शेवटची संधी आहे तुला, राजश्री मुलांकडे बघत म्हणाली. अर्जुन, माया, तुमच्या जागी दुसरं कोणी असतं तर त्यांनी मला तुरुंगात पाठवलं असतं. तिथून बाहेर पडणं माझ्यासाठी अशक्य झालं असतं. कारण बाबांनी तुझ्या विरुद्ध जमा केलेले पुरावे आपल्या वकिलांकडे देऊन ठेवले आहेत. अर्जुनने वाक्य पूर्ण केले. राजश्री आणि मायासाठी हा धक्काच होता. बाबा याच कामासाठी दिवसभर बाहेर असायचे. आपल्याच मुलाला शिक्षा द्यावी लागू नये म्हणून त्यांनी ही गोष्ट कुणालाच सांगितली नाही. पण आपण दादाला हॉस्पिटलमध्ये ठेवलं आहे हे समजताच वकिलांनी सगळे पुरावे माझ्याकडे दिले.
बाबा बाहेर गेला होता की हॉस्पिटलमध्ये? अद्वैतने विचारताच सगळे गप्प बसले. मुलांना आता तरी हे समजू नये असं अर्जुनने ठरवलं होतं. बाहेरच गेला होता, पण तिथून त्याला हॉस्पिटलमध्ये जावं लागलं. आता तो आला आहे ना, मग कशाला काळजी करता? बाहेर जाता का खेळायला? अर्जुनने असं म्हणताच मुलं बाहेर गेली. अर्जुनने विश्वासरावांच्या खोलीतून पेपर्स बाहेर आणून प्रज्वलच्या हातात दिले. हे काय? बाबांनी मायाच्या नावावर केलेलं सगळं आम्ही आरवच्या नावावर केलं आहे. बाबांची इच्छा म्हणून मी कंपनीमध्ये असेल, पण त्यातला एकही पैसा आम्हाला नको. अरे पण मी जे कमवीन ते मायाला चालणार आहे आणि आम्ही आज या घरातून पण चाललो आहे, अर्जुन म्हणाला. याचा अर्थ तुम्ही मला माफ केलं नाही का? प्रज्वलने निराशेने विचारले. केलं ना, म्हणून तर हे सोडून चाललो आहोत. जे काही घडलं आहे ते लगेचच मनातून जाणं अवघड आहे. इथे राहून एकमेकांच्या नजरेत पडण्यापेक्षा दूर राहून एकमेकांच्या चांगल्या आठवणीत राहू. अशा परिस्थितीत माझ्याकडून परत काही चूक झाली तर? प्रज्वलने विचारले. दादा, आयुष्यात दुसरी संधी कोणालाच मिळत नाही, त्यामुळेच तू ही गमावशील असं मला वाटत नाही, अर्जुन म्हणाला. माया, अर्जुनने हाक मारताच माया निघाली. काही लागलं तर सांगा वहिनी, आम्ही असूच. बंगल्याबाहेर पडताच अर्जुनने सुस्कारा सोडला. वाईट वाटतंय का? मायाने विचारले. थोडंसं. आज समजलं मुलींना आपलं घर सोडताना कसं वाटत असेल ते. हो का? पण आता आपण आपलं नवीन घर सजवू, जिथे फक्त आपणच असू, माया म्हणाली. तू नसतीस तर माझं काय झालं असतं? अर्जुन गंभीर झाला होता. काय झालं असतं? मायाने हसून विचारले. मी अजूनही कदाचित त्या मोहाच्या जाळ्यात अडकून बसलो असतो आणि मग त्याचा शेवट काय झाला असता? अर्जुन शहारला. जे होतं ते चांगल्यासाठीच. बाबांना दादांचा संशय आला असावा, म्हणूनच तर ते त्यांना दूर ठेवत असावेत. पण आता सोडा तो विषय. आपण घर सोडलं ना, त्यांना गरज लागली तर तिथे जाऊ, नाहीतर आपल्या तिघांचं जग आहे, बरोबर ना? माया अर्जुनचा हात हातात घेत म्हणाली. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
धन्यवाद. नमस्कार. अनोखी गाठ पूर्ण झाली होती. मोठी वहिनी मातेसमान मानतो आपण, आणि हे असं पैशासाठी माणूस किती खालच्या दर्जाला घसरतो याचे हे उदाहरण होते. काही जणांना कथा आवडली, काहींना नाही. सगळ्यांचेच धन्यवाद. तुम्ही सगळे कथेवर भरभरून कमेंट्स देत होतात. प्रत्येक वेळेस रिप्लाय देणं शक्य होत नव्हतं, त्यासाठी क्षमस्व. तर आता ही वेळ आहे इथेच थांबण्याची. लवकरच भेटू नवीन कथेसह, पण भेटू हे नक्कीच. लोप कायम ठेवा. ते म्हणतात ना, दुआ में याद रखना. धन्यवाद.